भारतीय संविधान हे अतिशय अभ्यासपूर्व तयार झालेलं संविधान आहे असे प्रतिपादन धाराशिव जिल्ह्याच्या मुख्य न्यायाधीश अंजू शंडी यांनी केले भारतीय संविधानात अभ्यासपूर्व झाल्यामुळे यामुळे संविधानात समानता आणि अखंडता दिलेली आहे प्रत्येकांना समानतेचा अधिकार दिलेला आहे हे संविधान सर्वात मोठे आणि प्रभावी आहे या संविधानाची मध्ये संपूर्ण अंमलबजावणी केलेली आहे संविधानात सर्व अधिकार शासनाच्या तसेच कायदेशीर योजनांची संपूर्ण माहिती घेण्यासाठी त्याचबरोबर आपल्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी कायदेशीर सल्ला घेण्यासाठी नळदुर्ग शहर व परिसरातील नागरिकांनी नळदुर्ग येथे सुरू करण्यात आलेल्या विधी सेवा चिकित्सालयाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा तथा धाराशिव जिल्ह्याच्या सत्र न्यायाधीश मुख्य न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे यांनी या विधी व सेवा चिक्कीलयाचे उद्घाटन करताना केले नौदरी येथे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण विधी सेवा चिकित्सालय योजना दोन हजार दहा अंतर्गत विधी सेवा चिकित्सालय सुरू से करण्यात आले आहे नळदुर्ग शहरातील गाव चावडीच्या इमारतीमध्ये हे सुरू करण्यात आले आहे या उद्घाटन श्रीमती अंजू शेंडे अध्यक्ष जिल्हा विधी सेवा, से सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश धारशिव यांच्या हस्ते करण्यात आले या उद्घाटन समारंभ कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब चौधरी दिवाणी न्यायाधीश कस्तर धाराशिव मिलिंद निकम अध्यक्ष तुळजापूर तालुका विधी सेवा तथा दिवाणी न्यायाधीश कस्तर तुळजापूर जिल्हा विधी सेवा समितीचे सचिव वसंत यादव नळद्रु नगरपालिकेचे मुख्य कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार तुळजापूर बारा असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बालाजी देशमाने तर नळदुर्ग येथील पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे आदीजण उपस्थित होते प्रथमतः आणि समय पेटवून आणि कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली प्रारंभी विधी सेवा चिकित्सालय कार्यालयाचे श्रीमती अंजू शेंडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले यानंतर मल्लिकार्जुन मंदिराच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात विधी सेवा चिकित्सालय संदर्भात माहिती देताना श्रीमती अंजू शेंडे अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश धाराशिव यांनी महिलांची सुरक्षा तसेच सर्वांना समान कायदा याबाबत मार्गदर्शन केले प्रथमतः आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी सर्वांचे पुष्पगुच्छ शाल श्री देऊन या ठिकाणी स्वागत व सत्कार करण्यात आला महिलांनी अन्यायाला बळी न पडता खंबीरपणे हो अन्यायाच्या विरोधात उभे राहावे आपल्यावर होत असलेल्या अन्यायासंदर्भात कायदेशीर बाबी समजून घेण्यासाठी महिलांनी विधी सेवा शिक्की सलयाचा से लाभ घ्यावा आज महिला कुठल्याच कुठल्याच योजनेची माहिती करून क्षेत्रात मागे आहेत शासनाच्या विविध योजनांमुळे आज महिला सक्षम बनत आहेत शासनाच्या विविध योजनांची माहिती करून घेण्यासाठी महिलांनी विधी सभा चिकित्सालयात येऊन प्रत्येक योजनेची माहिती करून घ्यावी अशीही मत या ठिकाणी अंजू शेंडे यांनी केली आहे यावेळी बाळासाहेब चौधरी दिवाणी न्यायाधीश कस्तर धाराशिव मिलिंद निकम तुळजापूर तालुका विधी सेवा समिती अध्यक्ष तथा देवानी न्यायाधीश कस्तर तुळजापूर जिल्हा विधी सेवा समितीचे सचिव वसंत यादव यांनीही महिला सुरक्षासह विविध कायदेवर बाबींची माहिती दिली या कार्यक्रमास नळदुर्ग शहरातील नागरिक बचत गटाच्या महिला सर्व वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत नळदुर्ग येथील ऐतिहासिक किल्ली किल्ल्याची प्रतिमा आणि पुष्पगुच्छ शाल देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात आला नळदुर्ग लाईवसाठी दादासाहेब बनसोडे नळदुर्ग धाराशिव सांगितलं आजार बरे करणारे जे चिकित्सालय असतात आरोग्याचे आपल्या शरीराचे तसंच हे एक चिकित्सालय आहे विधी सेवा हा ही जी संकल्पना आहे किंवा हे शब्द जे आहे हे आपल्या लोकशाहीतून उद्भवले जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला आणि एक मोठी लोकशाही अस्तित्वात आली त्यावेळेला राईट ऑफ इक्वॅलिटी समानतेचा अधिकार हा त्यात देण्यात आलेला आहे आपल्याला सगळ्यांना माहिती की आता कोण मोठा किंवा कोणी लहान असं नाही अधिकाराच्या बाबतीत आणि कायद्याच्या बाबतीत कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाबतीत किंवा त्यांची कोणाला लागू होतो किंवा नाही ह्या गोष्टी तुमच्या सामाजिक आर्थिक स्तरावर अवलंबून नाही हे सगळ्या नागरिकांना सांगतात या समानतेमध्ये पूर्वी आपण कारण आपण स्वातंत्र्यातून बाहेर आल्या स्वातंत्र्यात आल्यानंतर आपण आपलं देश जेव्हा चालवायला लागलो किंवा हळूहळू आपलं जे कॉन्स्टिट्यूशन तयार झालं आपलं जो संविधान तयार झाला अतिशय अभ्यासपूर्वक तयार झालेलं जगातलं सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे त्यात सगळ्या अधिकारांचा आणि बाबींचा उल्लेख आहे जसे आपले अधिकार आहे राज्यांचे अधिकार आहे अनेक अधिकार आहेत परंतु व्यक्तींच्या अधिकारामध्ये एक समानता ते एका ठिकाणी म्हणजे समाजातील दुर्बल घटक अशी नोंद असलेले घटक होते त्यामध्ये जाती व्यवस्था हा समाजाचा घटक म्हणून त्यांना काही सोयी सवलती देण्यात आल्या कालांतराने ताला। हळूहळू जेव्हा आपण समानतेच्या अधिकाराची जाणीव जास्त प्रमाणात व्हायला लागली लोकांचं शिक्षण वाढलं आणि आपल्या अधिकारांबद्दल जागरूकता आली तेव्हा लक्षात आलं की स्त्रिया हा घटक आपल्या देशात दुर्लक्षित आहे आणि मग स्त्रियांसाठी जे कायदे असतात स्त्रियांना कोंडीचा अधिकार मिळावा ह्यासाठी लढा सुरू झाला त्यावेळेला कुठल्या स्त्रीला कोणतीचा अधिकार द्यायचा आणि कुठल्या धर्माच्या स्त्रीला द्यायचं कुठल्या धर्माच्या स्त्रीला नाही द्यायचं असं सूचना होत परंतु नंतर जो कायदा एकशे पंचवीस शीआरपीसी होता म्हणजे आता तो पण बदललेला आहे आता काय नवीन कायद्यामध्ये बदल झालेले आहे एखाद्या स्त्रीला हा अधिकार मिळावा की नाही इथपर्यंतचे मुद्दे सुप्रीम कोर्टावर सर्वोच्च न्यायालयाला ते हाताळावे लागले त्यानंतर तलाकच्या काही तरतुदी होत्या तर तलाकच्या तरतुदी सुद्धा त्या जाच काय आहे असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाला ठरवावं लागेल हे सगळं ठरत असताना ही एक एक धाडसी महिला होती जी न्यायालयात पुढे आली आणि आपल्या अधिकाराची मागणी केली आणि ते अधिकार मानवतेच्या दृष्टीने आवश्यक आहे असं जेव्हा सर्वोच्च न्यायालयाला वाटलं एक व्यक्ती म्हणून समान अधिकार स्त्रीला सुद्धा असले पाहिजे आणि त्या अधिकार प्रदान करण्यात आले या अधिकार जेव्हा आपल्याला लक्षात यायला लागले एकांना आधी लक्षात आले कारण काय तर आपला पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे शिक्षणाचं प्रमाण ज्याने ते पुरुषांना असतो कारण त्यांनी शिक्षण घ्यावं आणि मुलींचं शिक्षण हे दुय्यम सोबत करायचं परंतु आता आपण जे बघतो की सगळे जे कार्यक्रम आहेत म्हणजे शास्त्राचे ते स्त्रियांसाठी किंवा मुलींसाठी आहे ह्या कार्यक्रमांमध्ये स्त्रियांसाठी कार्यक्रम जरी असले त्यांच्यासाठी योजना जरी प्रश्न अजूनही आहे एखादी स्त्री कमावती असेल तर तिचे सगळा आर्थिक व्यवहार ती स्वतः सांभाळू शकते का म्हणजे साक्षरता हा फक्त शाळेत जाऊन शिक्षण घेणे हाच विषय नाही आहे तरी ही प्रत्येक बाबतीची साक्षरता आपल्याला असायला पाहिजे आईकडे किंवा मुलींकडे स्त्रियांकडे मात्र साक्षमता ही खूप चांगल्या प्रमाणात आहे कारण काय लहानपणापासून आपल्याला शिकवलं जात त्या पद्धतीची केल्या केल्यापासे की एखाद्या स्त्री बाळाला तसं सांभाळायचं ह्याच्याकरता ते कुठल्या शाळेत जाऊन शिकत नाही ती आपल्या आईकडे बघते आपल्या मावशीकडे बघते आत्याकडे बघते बहिणीकडे बघते किंवा छोट भावंड असते त्याला सांभाळते आणि हे करता करता ती आई झालेली पुरुषांचंही तसंच झालेलं आहे पुरुषांना जेव्हा घरामध्ये त्यांना ज्या पद्धतीचं शिक्षण दिसतं त्या पद्धतीनं त्यांची जळक मिळत होती परंतु समाते समानतेची शिकवण कुटुंबामध्ये अजूनही अस्तित्वात नाही आपल्या लिगल एड क्लिनिकचा मुख्य उद्देश असा आहे की ज्यांना कुठे कुठल्याही पद्धतीची अडचण असेल म्हणजे कायदेशीर आरोग्य राखा आणि सामाजिक आरोग्य